मंत्री शंभूराज देसाई यांनी पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपतीचं सहकुटुंब दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. महाराष्ट्रातील सर्व जनता सुखी समाधानी राहू दे, शेतकऱ्यांना सुखी ठेव अशी प्रार्थना आपण गणपती बाप्पाकडे केली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले. मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे सदस्य असल्यानं त्यांनी मनोज जरांगे यांचं आंदोलन आणि मराठा आरक्षणाबाबत राज्य शासनानं घेतलेल्या निर्णयावर देखील आपलं मत व्यक्त केले. मनोज जरांगे पाटील यांनी सरसकट आरक्षण द्या अशी आग्रही मागणी केली होती. मात्र ही मागणी कोर्टात टिकणार नाही हे आम्ही त्यांना समजून सांगितल्यानंतर त्यांनी आमच्या भूमिकेला होकार दिला. त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला असून मनोज जरांगेंनी उपोषण आंदोलन मागं घेतलं याचा आम्हाला आनंद आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारसमुता, पुणे.
मी अनेक वर्ष माझ्या परिवाराबरोबर, कुटुंबाबरोबर गणेशोत्सवातल्या 10 दिवसापैकी एक दिवस श्रीमंत दगडूशेठ गणरायाच्या दर्शनाला आणि अभिषेकाला येत असतो. त्याप्रमाणे याही वर्षी काल आमच्या घरगुती गणरायांचं गौरींच्या बरोबर विसर्जन झाल्यानंतर मी सहपरिवार आज श्रीमंत दगडूशेठ गणरायाचं दर्शन घेतलं, अभिषेक केला आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना केली की देशातले पहिल्या नंबरचं राज्य महाराष्ट्र घडावं आणि ती शक्ती, तो आशीर्वाद श्रीमंत दगडूशेठ गणरायानं आम्हा सर्व राज्यकर्त्यांना द्यावा आणि निश्चितपणे महाराष्ट्राचा नावलौकिक जगभर व्हावा अशी गणरायाची कृपादृष्टी असावी महाराष्ट्रावर. निसर्गाची सुद्धा कृपादृष्टी राहावी. शेतकरी, कष्टकरी, कामकरी सगळ्याच वर्ग हा सुखी समाधानी महाराष्ट्रातला राहावा अशी प्रार्थना गणरायाच्या चरणी केलेली आहे. आणि गणेश उत्सवाच्या तमाम पुणेकरांना आणि महाराष्ट्रातल्या सर्व बंधू भगिनींना राज्य सरकारच्या वतीनं, महायुती सरकारच्या वतीनं मी गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मराठा आरक्षण दिला.
मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा मी सदस्य आहे. पाठीमागच्या टर्ममध्ये सुद्धा जेव्हा माननीय चंद्रकांत दादा समितीचे अध्यक्ष होते तेव्हा देखील मी सदस्य होतो. आता माननीय विखे पाटील साहेब अध्यक्ष आहेत, त्याही समितीमध्ये मी सदस्य आहे. आम्ही सलग 4-5 बैठका मंत्रिमंडळ उपसमितीच्या घेतल्या आणि माननीय मनोजदादांची जी मागणी होती त्या मागणी संदर्भामध्ये कायदेशीर ज्या बाबी आहेत त्या देखील आम्ही त्यांना सांगितल्या. सुरुवातीला त्यांचा आग्रह होता सरसकटचा, तो कसा कायद्यानं टिकणार नाही, न्यायालयामध्ये टिकणार नाही हे सुद्धा माननीय मनोजदादांना आम्ही या ठिकाणी सांगितलं. आणि काल माननीय मनोजदादा मराठा आरक्षणचे सर्व अभ्यासक, मनोजदादांचे सर्व कायदेशीर जी टीम होती ती, आम्ही मंत्रिमंडळ आरक्षण उपसमितीचे सर्व सन्मान्य सदस्य, ॲडव्होकेट जनरल साहेब, लॉ सेक्रेटरी, आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून एक मसुदा तयार केला. तो माननीय मनोजदादांच्याकडे आम्ही पाठवला. माननीय मनोजदादांनी त्याच्यामध्ये काही छोट्या एक दोन दुरुस्त सांगितल्या आणि त्या केल्यानंतर माननीय मनोजदादांचं समाधान झालं आणि काल त्यांनी समिती प्रमुख आमचे मराठा मंत्रिमंडळ आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेबांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण सोडलंय. या गोष्टीचा आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.